अपघात झाला, कधीच कुणाला वाटलं नव्हतं, he was very fit आणि फाईन. आता प्रश्न असा आहे की त्यांच्या मृत्यूनंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चर्चा चालू झाली होती विलिनीकरणाची आणि त्या विलिनीकरणावरून खूप राडारोडा चालू झालेला आहे.
नाही नाही,
आता मुद्दा असा आहे की एवढा आग्रह जो आहे तो माझा पहिला प्रश्न जो आहे तो राहिलाच आहे तसा पण, की घाई सुनेत्रा पवारांना शपथ द्यायला घाई झाली का
तर तेच मी सांगत होतो की सगळे फोर्सेस एकदम ॲक्टिव्ह व्हायला लागले,
पक्षातले
पक्षातले बाहेरचे सगळेच, म्हणजे इवन हे नेते दिल्लीतल्या लोकांना पण असं वाटलं असेल की आता करायचं काय, आता हे जर गेले, शरद पवार, आपलं अजित पवार गेले, शरद पवार सगळाच पक्ष बळकावतील, हे त्यांनी तिकडं त्यांची चर्चा चक्र फिरायला लागली.
फोर्सेस म्हणजे हे नेते सगळे?
इकडे यांच्या पक्षामध्ये हे सुरू झालं संबंध, म्हणजे कुणी नेता व्हायचं आणि कुणी, काही लोकांना उपमुख्यमंत्री स्वतःच व्हायचं होतं, पण नंतर लक्षात आलं की आपण होऊन काय उपयोग नाही, तिलाच करायला, त्यांनाच करायला पाहिजे. किंवा दिल्लीचंही असं म्हणणं असावं की त्यांनाच करा, त्यांच्या मिसेस आहेत त्यांना. आणि घरामध्ये पण ते मुलांना वगैरे तेच आवडलं असेल, मग त्यातून ते एक अपरिहार्यता म्हणून त्यांचं नाव पुढं आलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि
म्हणजे घाई घाई झाली नाही, राजकीय परिस्थिती तशी निर्माण झाली असं
राजकीय परिस्थिती निर्माण झाली आणि एकमेकाबरोबर तसा अविश्वास पण होता ना, काय कुटुंबात नव्हे, इव्हन पक्षामध्ये सुद्धा काय करतील आता हे, म्हणजे उदाहरणार्थ प्रफुल्ल पटेल काय करतील हे तटकरेंना विश्वास नाही, आणि भुजबळ काय करतील हे तटकरेंना कळत नाही.
कुटुंबात.
ही इतकी अवस्था त्यांच्या संबंध होती. आणि बाकी आमदार जे होते त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांच्या पक्षातले जे अजितदादाबरोबर गेले होते त्यांना तर आता काय, आता आपल्याला वाली कोण, हा मोठा प्रश्न होता आमदाराच्या दृष्टिकोनातून. कारण अजितदादा होते त्यामुळं काय प्रॉब्लेम नव्हता त्यांना, पाठीशी ते होते. आता आपला वाली कोण, आता आपलं इथं हे तर काय वाली होऊ शकत नाहीत आपले, त्यामुळं मग काय, मग असं आहे की मग पवारच वाली आहे, दुसरं कोण आहे, असं एक ते आमदारांमध्ये पण सुरू झालेलं होतं. त्यामुळं ते घाईघाईने या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचं नाव पुढं आणलं आणि त्यांना, आणि हे जर घाई केली नसती तर नाही म्हणलं तरी पवारांची बाजू फार तगडी झाली असती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
शपथविधी.
पवार आणि त्यांचे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्याकडेच लोक आशेने बघायला लागले होते आणि मग ते सुरू झालं असतं. बरं, त्याच्यापूर्वीसुद्धा कसं होतं की गेले 2-3 महिने ही एकत्रीकरणाची चर्चा सुरू होती. विशेषतः महापालिकेच्या निवडणुकीनंतर खूप त्याला जोर आला.
का बरं?
कारण तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी झालात, पराभव दोन्हीकडे आला, तुम्ही गेलात तेही गेलेत, अशीच परिस्थिती झाली ना सबंध. म्हणजे कुठंच काही मिळालं नाही आणि मग एकत्र आल्याशिवाय काय पर्याय नाही असं वाटायला लागलं. आणि मग म्हणजे असं आहे की खरं म्हणजे असं आहे की BJPची चूक आहे ती, पॉलिटिकली चुकीची गोष्ट आहे ती अशी, तुम्ही युतीचा कारभार करता ना, तिन्ही पक्षांना एकत्र ठेवायला पाहिजे तुम्ही. महापालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका किंवा पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये तुम्ही पक्ष एकत्र जायला पाहिजे. तुम्ही असे वेगवेगळे जर तुम्ही सोडून दिलेत तर ते कुठेही जातील ना. आणि मग त्याच्यामधून जो काही राष्ट्रवादी काँग्रेसला मोकळं सोडलं त्यांनी, काही तुम्हाला काही जागा देताच येत नाहीत, मग आमचं आम्ही शिंदे आणि मी वाटून घेऊ काही ठिकाणी, काही ठिकाणी आम्ही असं करून घेऊ. तर हे म्हणल्यानंतर हे विसंवादाचं जे काही राजकारण आहे, तुम्ही युतीचं राजकारण जे करायला पाहिजे ते BJPने केलं नाही. जिकडे जास्त आपले निवडून येतील तिकडे त्याच्याबरोबर ते गेले. या राजकारणामध्ये फाटाफुटी होणारच आणि मतभेद आणि त्याला लोक विचार करणार की जर आपल्याला किंमतच नाही इथे तर काय करायचं काय. बरं, आमचे शून्यच निवडून आले, यांचे पण शून्य आले, माझे पण शून्य आले, करणार काय आपण?
मग एकत्र या.
एकत्र या.
म्हणजे
आणि एकत्र या हे सुरू झालं होतं ठाकरे बंधूंच्या ह्याच्यापासून महाराष्ट्रामध्ये.
हो हो हो
आणि नाही म्हणलं तरी एकत्र या म्हणल्यानंतर त्यांना यश मिळालंय, विरोधी पक्ष म्हणून तरी की शाबूत राहिले ना ते, मजबूत आहेत.
मजबूत आहेत. हो, मजबूत आहेत.
म्हणजे आज अपोजिशनमध्ये आहेत, अपोजिशनमध्ये असला तरच तुम्ही सत्ताधाऱ्यामध्ये जाऊ शकता. त्यामुळे ती स्पेस त्यांच्याकडे तर आहे ना कायम आत्ता.
पण मग आता अशी परिस्थिती असेल तर म्हणजे ठीक आहे की गोंधळाच्या परिस्थितीमध्ये सुनेत्राताईंनी पद घेतलं, ही चर्चा चालू झाली, तर मग सुनेत्राताईंना पक्षाचं अध्यक्षपद अजून नाही दिलेलं आहे ना. जर समजा शरद पवार पक्ष ताब्यात घेतील अशी भीती असेल तर मग आधी तर अध्यक्ष करायला पाहिजे ना. उपमुख्यमंत्री पद तर ते फडणवीस ठरवतील त्यालाच मिळणार होतं. पक्षाचं अध्यक्षपद असं नाही होणार आहे ना, तुम्हाला ती प्रोसेस आधी व्हायला पाहिजे होती, ते का नाही झालं मग
ते पण करतील, ते करायला पाहिजे होतं, पण ते अजून केलं नाही त्यांनी. का केलं नाही म्हणजे याच्यात परत इंटरेस्ट लोकांचे होते ना, की प्रफुल्ल पटेलना अध्यक्ष व्हायचं होतं, भुजबळना अध्यक्ष व्हायचं होतं.
पक्षाचं?
हां, आणि ते त्यांचं ते प्रयत्न होतेच ना, आमदारांना ते नको होतं. आणि ते म्हणजे आता ते BJPमध्ये कुणाला पाहिजे कुणाला नाही ते आपल्याला काय माहिती नाही, पण ज्या पद्धतीने त्यांनी पक्षाची म्हणजे सत्तेचा विचार त्यांनी जो करून यांना जसं घेतलं तसं पक्षाचा विचार काही केलेला नव्हता किंवा त्या संबंधात काय आता नंतर मला वाटतं BJPने काही खेळी केलीच नाही.
नाही.
ते तुमचा प्रश्न आहे तो तुम्ही बघा म्हणून ते सोडून दिलेले ते.